परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांचे रणधुमाळी, आढावा बैठकांना वेग, इच्छुकांची मोर्चेबांधणी सुरू. उमरगा तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांसाठी राजकीय हालचालींनी आता मोठा वेग घेतला आहे. निवडणुकांच्या तारखा जाहीर होताच विविध राजकीय पक्षांकडून अधिकृत उमेदवारी निश्चित करण्यासाठी बैठका, चर्चा आणि आढावा सत्रांचा धडाका सुरू झाला आहे. 18 गण आणि 9 गटांसाठी होणार चुरस. या निवडणुकीत उमरगा तालुक्यात पंचायत समितीच्या एकूण 18 गणांसाठी तर जिल्हा परिषदेच्या 9 गटांसाठी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. प्रत्येक गण आणि गट राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा ठरणार असल्याने पक्षांकडून फक्त जिंकून येण्याची क्षमता असलेल्या मजबूत उमेदवारांना संधी देण्यावर भर दिला जात आहे. इच्छुकांचा जनसंपर्क वाढला. निवडणुका कार्यक्रम जाहीर झाल्याने इच्छुक उमेदवारांनी आता थेट मतदारांशी संपर्क साधण्यास सुरुवात केली आहे. गाठीभेटी, कोपरा सभा आणि वैयक्तिक संपर्काद्वारे प्रचाराची तयारी केली जात आहे. यामुळे आगामी काळात उमरगा तालुक्यातील राजकीय वातावरण अधिकच तापणार असल्याचे चित्र स्पष्ट आहे. उमेदवारीसाठी सोशल इंजिनिअरिंग. उमेदवारांची निवड करताना केवळ लोकप्रियता नव्हे, तर स्थानिक समीकरणे, सामाजिक समतोल आणि मागील निवडणुकांचे निकाल यांचा कसून अभ्यास केला जात आहे. पक्षश्रेष्ठींच्या उपस्थितीत तालुका व जिल्हा स्तरावर बैठका घेऊन कार्यकर्त्यांची मते जाणून घेतली जात आहेत. विश्वसनीय सूत्रांनुसार काही प्रमुख पक्षांनी उमेदवारांची प्राथमिक यादी तयार केली असून अंतिम नावांची घोषणा लवकरच होण्याची शक्यता आहे. पाहत रहा Marathi Times News.